मुणग्याच्या कारिवणेवाडीमध्ये सध्या आपण उभे आहोत आणि संध्याकाळचे 5:30 वाजता आहेत. किती सुंदर नजारा आहे इकडून, हा बघू शकता. हे नदी आणि समोर होतोय सनसेट. सध्या चालू आहे आचऱ्याची गावपळण आणि त्यावरतीच मी व्लॉग बनवायला इथे आलेलो आहे. मुणग्याच्या कारिवणेवाडीमध्ये इकडे achara पारवाडी आहे. ही जी नदी आहे या साईडला मुणगे कारिवणे आणि त्या साईडला achara पारवाडी आणि तिकडचे रहिवासी म्हणजेच पाडावे आणि कुबल. ओके, पाडावे, सावंत, परब आणि कुबल तिकडचे जे रहिवासी आहेत ना ते इकडे स्टे करतायत. पळणीनिमित्त achara गाव खाली झालेलं आहे आणि ते इकडे आपले तंबू बांधून राहत आहेत. समोर बघू शकता त्यांनी बांधलेले हे तंबू आणि इकडे नदी, तिकडे achara, इकडे मुणग्याची कारिवणेवाडी आणि इकडे हे राहतात. achara 3 दिवस 3 रात्रीसाठी खाली झालेला आहे. ओके, तर नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी हरीश सुरेंद्र पडवळ तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय achara गावपळणी विशेष एपिसोडमध्ये. तर इकडे ही सगळी मंडळी जेवण वगैरे करतात. इकडे हे होडी वगैरे त्यांनी काहीतरी तराफा तयार केला आहे, त्यावरून आता हे त्यांचं काहीतरी चाललं आहे. इकडे ह्या अशा प्रकारे खाली उतरतो मी थोडं. अशा प्रकारे समोर बघू शकता त्यांनी हे तंबू वगैरे बांधलेले आहेत, टेंट बांधलेले आहेत. नारळाच्या झावळीपासून बनवलेले हे बघा, नारळाची झावळापासून विणलेलं हे सोपा म्हणतो. तर त्यांच्यापासून हे विणलेले हे सगळे सोपापासून हे त्यांनी झोपड्या वगैरे बनवल्या आहेत. आणि किती जण राहत आहेत दादा तुम्ही इकडे?
तरी 10 एक जण.
नाही नाही, सगळे मिळून एवढ्या
सगळे मिळून तरी 50 एक असतील.
50-60 जण, 50-60 जण जास्तच. ओके, लहान मुलं वगैरे पकडून 50-60पेक्षा जास्त जण इकडे गुणागोविंदाने राहत आहेत. या 3 दिवसात 3 रात्रीसाठी आचऱ्याच्या या गावपळणीनिमित्त सगळेजण राहणार आहेत. संध्याकाळची 5:30 वाजता थोडं घाईच करतोय कारण मला यायला लेट झाला, लवकर 5च्या आधी पोहोचायचं होतं. मागच्या साईडला आपण आलेलो आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता ही सगळी गुरं वगैरे त्यांची बांधलेली आहेत. गोठा निर्माण केला आहे वरती हिरवा कापड बांधून. या बघा या साईडला पण सेम गुरं बांधलेली आहेत इकडे खूप सारी. अशा प्रकारे हे चित्र असतं. 3 दिवस 3 रात्रीसाठी गाव खाली झाल्यानंतर इकडे येऊन हे लोक राहतात. अजून डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर म्हणजे आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आपण झोपड्या बघूया आतमधून कशा प्रकारे बांधल्या. बाबू कोण नाही रे बुतूर येऊ मा ओ आकी अरेच बुतूरसून शूटिंग घेऊची येऊ मा येवा हे क्या मंडळी. तर आपण आता आतमध्ये जातोय. ही एक झोपडी आहे, त्यांनी टेंट टाईप बांधलेलं आहे.
लाकडाच्या मेढी वगैरे पुरून असं त्यांनी हे तयार केलेलं आहे. ओके, या प्रकारे ही मंडळी इकडे राहत आहेत. आणि सध्या मालवण सिंधुदुर्ग म्हणजे या परिसरात खूप भयंकर थंडी पडते आहे. गेल्या 2 दिवसापासून खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. आणि अशा प्रकारात मी स्लॅबच्या घरात राहून पण आम्हाला खूप थंडी वाजते, तर इथे विचार करा किती थंडी वाजत असेल. या थंडीचा सामना करत पण इकडे हे राहत आहेत. आणि अशा प्रकारे ह्यांनी रूम क्रिएट केलेले आहेत. इकडे त्यांनी छोटासा हे किचन वगैरे क्रिएट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता किचन. आणि इकडे तुम्ही इकडे किती जण राहता? तुमचं नाव काय?
माझा मनवा मकरंद परब.
होय,
परब.
परब पारावरचे आहेत ना तुम्ही?
पारावरचे.
ओके, मग तुम्ही ह्या एका टेंटमध्ये किती जण राहतात?
आम्ही 6 जण.
6 जण. आणि जेवण वगैरे सगळं इकडेच?
हा, इकडेच.
मग संध्याकाळी वगैरे तुम्ही टाइमपाससाठी वगैरे काय कार्यक्रम वगैरे करतास का?
गेम लहान मुलांचे, मोठ्यांचे.
आणि काय ते?
होय, पाठीमागे.
ओके, या साईड बाहेर होतं जरा असून उजेड येता. आणि काय काय चालतं तुमच्याकडे टाइमपाससाठी? खेळ वगैरे कसले काय?
खेळ वगैरे, मग गेम ठेवतो आणि
हां, मग तुम्ही राहायला इकडेच की मी असं ऐकलं की मुंबईवरून खास गावपळण अनुभवण्यासाठी वगैरे पण लोक येतात, तशी कोण इली आहेत काय?
नाही, हा तिकडे पुढच्या घरामध्ये आले.
पुढच्या घरामध्ये आले आहेत. ओके ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे एकत्र टेंट लावून सगळं अनुभवलं जातं. आणि हे एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे, कारण मी असं ऐकलेलं की मुंबईची काही मंडळी आहेत ना, ती गावपळण अनुभवण्यासाठी खास येतात गावी, आणि आपलं घर सोडून ही टेंटमध्ये राहण्याची जी मजाच काय आहे, आगळी वेगळी आहे आपला. तर म्हणजे आपल्यासोबत आहेत मनवा परबताई आणि त्यांची छोटी मुलगी शार्वी, ही 6 महिन्याची आहे. आणि <laughs> किती कॅमेऱ्यामध्ये स्टेअर करते, एवढे गोड रिॲक्शन देते. हॅलो, हाय, हॅलो, दिसतेस तू स्वतःला? तिला दिसते ते फ्रंट कॅमेऱ्यामध्ये.
दिसता.
<laughs> तर ही शार्वी 6 महिन्याची आहे आणि तिला जन्माला आल्या आल्या 6 महिन्याचा तिला गावपळणीचा एक्सपिरियन्स घ्यायला मिळतो आहे. तर ती जेव्हा मोठी होईल, तिला समजेल, तेव्हा तिच्यासाठी हे खूप सुखद असेल की आपण जन्माला आल्या आल्या एक्सपिरियन्स केला गावपळणीचा. बाकी तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे सांगा, मालवणीत बोललास तरी चालात. हां, किती जण राहतास तुम्ही इकडे?
आम्ही 12 जण आहोत.
12 जण एका टेंटमध्ये राहतात याच्यात.
हा, एका ह्याच्यात.
आणि जेवणाचा वगैरे कसा करतास?
जेवणच आम्ही सगळं एकत्रच.
एकत्रच करतात. आणि डोरा वगैरे सगळी तुमची सगळ्यांची मिळानच?
सगळ्यांची मिक्स आहेत.
ओके, नाव काय तुमचं?
शिर्के, कृतिका शिर्के.
ओके. तर ही गुरं वगैरे पण बघा, ही छोटी छोटी वासरं पण आहेत. ह्या वासूर कोणाचा? किती महिन्याचा आहे? 2 महिन्याचा. ही 2 महिन्याचा छोटा वासरू आहे आणि तिला <laughs> जन्माला आल्या आल्या गावपळणीला बाहेर घेऊन आले. चालत आणलास ते का?
चालत आणला तो, काय करणार?
पाडवा की पाडिया?
पाडी.
वा वा वा, छान छान. तर मंडळी आपल्यासोबत आहे सर्वेश पेडणेकर. सर्वेश पेडणेकरचा पण यूट्यूबला चॅनल आहे सर्वेश पेडणेकर व्लॉग्स म्हणून, बरोबर.
Blog Sarvesh Pednekar blog.
तर त्याच्या चॅनलला पण जाऊन नक्की भेट द्या. आणि त्याने पण इकडचा व्लॉग बनवला आहे आणि सिंधुदुर्गातले आणि आपल्या मालवणच्या आजूबाजूच्या परिसरमधले त्याचे खूप चांगले चांगले व्लॉग असतात. तर त्याच्या चॅनलला जाऊन भेट द्या आणि चॅनल आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.
Yes.
तर मंडळी मी तिकडून निघून मी achara पारवाडीचा जो पूल आहे ना तिथे आलेलो आहे. समोर हा ऊसाचा रसाचा गाडा आहे, तिथून इथून खाली गेल्यावरती ना इकडे पण काही मंडळी टेंट बांधून राहतात achara पारवाडीमधलीच. तर त्या ठिकाणी हे मला वाटेत दिसलं तर म्हटलं तेही तुम्हाला दाखवावं. आणि मी इथून जाणार आहे भगवंतगड रस्त्याला, तिथेही काही मंडळी राहत आहेत, तिकडे बघूया. इथे परागदादा पण इकडे आलेला आहे टेम्पो लावून. तर या ठिकाणी ही मंडळी पण बघू शकता, ही सेम तंबू लावूनच इकडे राहत आहेत. गुरंढोरं सगळी वासरं घेऊन. अरे वा, डॉगीला घेऊन चालले आहेत. बरोबर बसलो गाडीवर. <laughs> दाखवा मग हा डॉगी बघू. डॉगी बसतो, डॉगी बघू शकता तुम्ही, मस्त गाडीवर बसून त्याला घेऊन चाललेले. सेम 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 तिकडे जसे टेंट होते तसेच त्यांनी इकडे पण लावलेले आहेत. म्हणजे टेंट लावलेले आहेत म्हणण्यापेक्षा बनवलेले आहेत या ठिकाणावर सुद्धा. हे बघा. आणि इकडे तुम्ही बघू शकता ही सगळी दिसते आहे ना तुम्हाला, ही ऊसाची शेती केलेली आहे. सुंदर अशी ऊसाची शेती केलेली आहे. आणि थंडी वाजायला चालू झालेली आहे, 6:30 वाजता आहेत संध्याकाळचे. आणि ही ऊसाची शेती तुम्ही बघू शकता. आणि आताच मला तो बऱ्यापैकी थंडी फील होते आणि त्यामध्येच हे लोक सगळे राहत आहेत. आणि आपल्याला घरात घरदारं बंद करून पण एवढी थंडी फील होते, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे किती थंडी या लोकांना फील होत असेल. पराग दादा बघा इकडेच आहे. पराग दादा आई आहे, स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलचे चालक मालक यांची कन्या आणि इकडे चालक मालक.
येईल जाऊन इकडनं.
होय, काय म्हणतो, काय चालला तुझा?
झालं आता बऱ्यापैकी. आता काळोख पडूच्या आधी जर तिकडे घेणार शूट छानपैकी.
हां,
आमच्यासाठी ही म्हणजे मोठी पर्वणी असतं.
पराग दादा स्वतः कोळंबला राहतोय आणि एवढ्या लांबून तो शूट करायला आलाय.
मग हे सगळं तुमच्यासाठी घाट आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार.
हो, तुमच्यासाठी कंटेंट पोहोचवण्यासाठी हा सगळा घाट आहे. झाला तुझा? ओके. तर म्हणजे आपण आता पुढे वळूया तिकडे. तर म्हणजे कारिवणेवाडीतून निघून आपण आलेलो आहे चिंदर भटवाडीमध्ये. येथील achara वरचीवाडी येथील जे ग्रामस्थ आहेत ते इकडे 10 एक टेंट बांधून जवळपास 100पेक्षा जास्त लोक राहत आहेत. त्यांचं यांनी इकडे शैलेश शेट्टी यांचं एक टेंट आहे, तिथे आधी आपण आतमध्ये बघून येऊया. इथे बघू शकता.
नमस्कार.
नमस्कार साहेब. त्यांनी हे असं पूर्ण घरच बनवलेलं आहे, टेंट कम. फक्त जर इकडे भिंती घातल्या तर हे प्रॉपर घर होईल, एवढी मेहनत करून बनवलं. किती जण राहतास तुम्ही इकडे आतमध्ये?
15 जण.
15 जण. इकडे सगळे झोपाक जागा पुरता की बाहेर झोपता?
हो, ॲडजस्ट करतो.
ओके, तर बघू शकता इकडे या त्यांनी मस्तपैकी किचन बनवलेलं आहे आणि इकडे बाकीचं सामान आणि इकडे कॉट वगैरे टाकून बेडरूम असा हा त्यांनी बनवलेला आहे. बाहेर वळूया. इकडे achara वरचीवाडीतील रहिवासी आहेत कैलाश मंदार सरजोशी. मॅडम तुमचं नाव?
मानसी सरजोशी.
मानसी सरजोशी.
वामन आचरेकर.
वामन आचरेकर साहेब आहेत बाळगोपाळ मित्र मंडळाचे अध्यक्ष. तुमचं नाव काय?
अध्यक्ष ना, अध्यक्ष विलास आचरेकर.
श्रीकृष्ण लाड.
श्रीकृष्ण लाड. तुम्ही मग कोण आहे?
माजी अध्यक्ष.
माजी अध्यक्ष. ओके, सॉरी, माजी अध्यक्ष आहेत. आणि तुमचा?
गणेश शेट्टी.
गणेश शेट्टी. सर, achara गावपळणीबद्दल थोडं आम्हाला मार्गदर्शन करा ना, की का केली जाते आणि काय उद्देश आहे achara gaavpaln करण्यामागे?
श्रीदेव रामेश्वर. आमच्या आचरे गावची परंपरा गावपळणीची ही खूप अगदी म्हणजे आम्हाला ऐकून माहिती आहे व ती 350 वर्षापूर्वीपासून ती प्रथा चालू आहे म्हणून. पण श्रीदेव रामेश्वराचा कौल प्रसाद झाला, म्हणजे जी देवदिवाळी म्हणतात 2 तारीखला होती आणि त्या दिवशी श्रीदेव रामेश्वराचा कडे प्रसाद लावला गेला आणि गावपळण झाल्याचा प्रसाद झाला. त्यामुळे 15 तारीख म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी गाव फुटणार असं श्रीदेव रामेश्वराने जाहीर केलं तिथले मानकऱ्यांनी. आणि आता कालच्या रविवारी म्हणजे 15 तारीखला आमची गावपळणीला सुरुवात झाली. काल परवा दिवशी, आज आणि म्हणजे काल हे 3 दिवस आम्ही आज वेशीच्या बाहेर आहोत, आचऱ्याच्या वेशीच्या बाहेर आहोत. आणि इथे खरोखरच गावपळणीचा अगदी सगळेच जण आनंद अगदी व्यवस्थित लुटत आहेत. चांगले चांगले काही या ठिकाणी कार्यक्रम होतात, मस्त मस्त मजा करतात सगळे, लहान मुलांपासून ते वयस्करांपर्यंत. या सगळ्यांचं सहकार्य एका ठिकाणी होऊन आम्ही आमचा हा 3 दिवसाचा गावपळणीचा कार्यक्रम अगदी आनंदाने साजरा करतो.
ओके, पण गावपळणी मागे काय कारण आहे? आपण गाव सोडून का येतो गावकरी दुसऱ्या गावात, याबद्दल काय सांग?
नाही, गावपळणीच्या मागे असं कुठे लिखित नाही आहे बाबा गावपळण झाल्यानंतर हे होतं म्हणून.
अच्छा.
पण आता आपण एक थोडक्यात आपण बोलूया की जसं 19-20 तारीखला 19-20 सालात जसं लॉकडाऊन झालं किंवा क्वारंटाईन करतात, असं जे आताच्या युगातलं हे, तर तशीच एक असूची पद्धत पूर्वीची की बाबा 3 दिवस गाव संपूर्ण निर्मनुष्य झाला की तिथली हवा, तिथलं पाणी, तिथलं इतर सगळे गोष्टी आहेत ते स्वच्छ होतील.
बरोबर.
आणि म्हणूनच मी पर्यावरणचं जसं आपण म्हणतो सगळं गाव शुद्ध झाल्यानंतर परत ते 3 दिवसानंतर मग गाव तो भरतो आणि नंतर आपले दैनंदिन कामं जे काय असतात ते ती अशीच सुरुवात होते. पण असंही काय काय जण म्हणतात की देवदेवस्की किंवा भूत किंवा देवचार, पिशाच अशी जे हे गोष्टी आहेत त्यांना 3 दिवस मुक्त संचार करण्यासाठी म्हणून गाव फोडला जातो किंवा गावावेशी बाहेर पाठवायचा असं पण म्हटलं जातं. हे कसं कुठे लिखित नाही, हे कोणतंही काय सांगतात आमच्या वयस्कर जे आमच्यापेक्षा जे वयस्कर आहेत ते असं सांगतात की अशामुळे किंवा तशामुळे म्हणून. तेव्हा हा गावपळणीचा कार्यक्रम अगदी रामेश्वरच्या हुकमावरून आम्ही हा गावपळणीचा कार्यक्रम करतो.
दर 3 वर्ष होतो. ओके. शैलेश शेट्टीचं घर आहे ते पहिलं घर आहे आणि त्यातून पुढे आल्यानंतर ही इतरही बाकीची काही घरं आहेत. त्यांनी घरं म्हणण्यापेक्षा आपण टेंट म्हणू शकतो किंवा तंबू म्हणू शकतो. त्यांनीही इकडे बांधून ही लोकं राहत आहेत achara वरची वाडीतली सगळी. आणि ह्या बांधलेल्या तंबूंपेक्षा इथे एक मैत्री निवास म्हणून त्यांनी एक स्पेशल तंबू बांधला आहे. त्यामध्ये हे सगळे बाळगोपाळ मित्रमंडळाचे तरुण मुलं आहेत, यंगस्टर लोक आहेत. ती या ठिकाणी 15 किती जण राहत आहेत आता या मैत्री निवासमध्ये?
15 ते 20 जण पोरगे आहोत सगळे.
15-20 जण पोरगे इकडे या टेंटमध्ये पर्टिक्युलर मैत्री निवास असं त्यांनी नाव दिलं आहे. हे बघा, त्यांनी बॅनर वगैरे पण लावला इकडे.
मैत्री निवास. आणि हा कविता लिहिली आहे मंदार सांबारी यांनी.
कुठली कविता?
हे बघा मैत्री निवास.
अच्छा, मंदार सांबारी यांनी ही कविता लिहिलेली आहे, ती पण तुम्ही आरामात पॉज करून वाचा. हा, आतमध्ये जाऊया आपण मैत्री निवासमध्ये. वा,
मैत्री निवास मध्ये आपलं स्वागत आहे.
thank you. काय जेवण बनवता?
आम्ही इथे एकत्र सगळेजण जेवण करतो.
हां,
होय, सगळेजण आम्ही जेवण करतो.
आता काय बनवता?
आता
आता होय भात घालतलो. सगळे पोरगे 15-20 तरी पोरगे आहेत आमच्याकडे.
भात बनवता. हां,
होय, सगळे एकत्र झोपतलो.
अच्छा अच्छा अच्छा.
होय.
आमच्या
आज मंगळवारी.
ह्याच्यात होय होय.
मंडळाचे अध्यक्ष असो आणि सगळे बाळगोपाळ मंडळ असा.
आता ह्याच्यात या करून या
आणि ओसरगाव मधून मटण मागवलेला 2 किलो, या
भात करतो
बघ.
फक्त पोरग्यांसाठी.
बकऱ्याचं.
अच्छा अच्छा,
या फक्त पोरग्यांसाठी. हा, हे सगळे पोरगे असतात, एकत्र राहतले सगळे.
बरोबर. आणि झोपाक वगैरे
होय.
बापा सगळा एकत्र
आहेत? झोपाक?
ही आमची एखाद्या याची असताना मंडळाची मांगरी असताना
सगळ्यांचा याक.
हां,
तशी ह्या सगळ्या यांची ही मांगरी झालेली आहे.
मांगरी झालेली आहे. अच्छा
हा, म्हणजे सभागृह म्हणजे सगळ्यात काय कार्यक्रम असतात तो हे होता.
अच्छा. बाळगोपाल मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत. तुमचं नाव काय?
विलास आचरेकर.
विलास आचरेकर साहेब हे अध्यक्ष आहेत.
उर्फ गोट्या.
ओके. हे सगळेजण अजून पण आहेत का बाहेर?
हो, भरपूर सगळेजण
हो, बाहेर आहे.
अच्छा, हे सगळेजण राहत आहेत या मैत्री निवासमध्ये.
गेले, खंय ना खंय गेले.
आता जेवणाच्या वेळात तरी संपूर्ण फुल भरताला या.
या सगळ्या भरताला सगळेजण एकत्र.
अच्छा, म्हणजे पंगतच लावतास तुम्ही.
हा हा.
होय होय होय.
<laughs> चला, धन्यवाद धन्यवाद.
मंडळ आपले आभारी आहे.
हो, thank you.
मंदार सरजोशी आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करतात. बोला ना मंदार.
नमस्कार, श्रीदेव रामेश्वर. इथे आम्ही आत्ता एक पर्यटक म्हणूनच इथे बघायला आलो आहे.
हां,
तर खरं म्हणाल तर बाळगोपाळ मंडळ achara वरची वाडी, इथले जे वाडीतले जे काही मंडळी आहेत हे त्यांच्या वाडीत किंवा आचरे गावात सगळ्यात मिळून मिसळून राहतातच. पण आत्ता इथे अजून तो काय म्हणणार आपण ना की 100%पेक्षा किमान अजून दुप्पट या प्रेमाने एकमेकांशी अजून सलोख्याने वागतात. आपल्या आता तुम्ही व्हिडिओ करताय त्या माध्यमातून तुमच्या लक्षात येत असेल, त्यांच्या घरात असं म्हणजे आता ह्या रावट्या उभारल्यात, ह्यांच्याकडे जर समजा गेला तर पटकन अदबीने लोक असे आत जात आहेत आणि एक काय ना काहीतरी तुम्हाला अशी बरणी पुढे घेऊन येत आहेत, लाडू घ्या, चहा ठेवतो किंवा खायला काहीतरी घ्या. जेवणाची आत्ता वेळ नाही आहे, कदाचित जेवणाची वेळ आत्ता असती तर लगेच जेवणसुद्धा आपल्याला त्यांनी ऑफर केलं असतं. सांगायचं काय आहे तर नावाप्रमाणेच मंडळ आहे, नेहमी सर्वांना सहकार्य करणं, सगळ्यांशी प्रेमाने वागणं, असं त्यांच्या सगळ्या एकंदर आनंदावर दिसते. सकाळपासून बहुसंख्य भरपूर लोक इथे येऊन किंवा विविध मंडळं किंवा सरकारी दवाखान्यातले कर्मचारीसुद्धा इथे आपल्याकडे आरोग्य शिबिरसुद्धा एक केलेलं आहे.
आरोग्य शिबिर पण,
भजनी मंडळं पण येऊन जातात, वेगवेगळे कविता करणारे जे लोक आहेत, तहसीलदार मॅडमसुद्धा येऊन गेल्या आहेत.
तहसीलदार मॅडम पण,
आत्तासुद्धा आमच्या एक सामाजिक सेवा करणाऱ्यासुद्धा एक मॅडम शिल्पा खोतसुद्धा इथे येऊन गेल्या.
इको मेमेंट ग्रुप.
सांगायचं असं आहे तर की अशा पद्धतीचं हे मंडळ असल्यामुळे लोक स्वतःहून सुद्धा भेट द्यायला येतात आणि हे प्रत्येकाला जसं गावपळण ठरल्यानंतर सगळ्यांना असं प्रेमाने, जसं आपण गणपतीच्या वेळेला आनंदाने सांगतो की आमचा गणपतीचा उत्सव आहे, आमच्या घरी गणपतीला, गणपती सगळ्यांच्या घरी आहे, पण आपण प्रेमाने सगळ्यांना बोलावतो, तसंच आहे ह्या गावपळणीत सगळ्यांनी आमच्या घरी भेट द्यायला असं सांगतात आणि लोक यांना येऊन या मंडळाला नेहमी भेट देतात. तशाच पद्धतीने आम्ही सुद्धा या मंडळाला भेट द्यायला आलेले आहोत.
ओके, धन्यवाद.
आजी दरवाजारच असता कायम.
प्लॅनिंग आधीच होते. यस, ही शिरगाववरून आली, बरोबर आहे.
हां हां, अच्छा, मग गाव पळून बघू गेली समजा.
ती मोगरणे, ती मालवण. नाही म्हणजे आहे, बहिणीच आहेत ते लोक, म्हणजे माहेरी गेले, सॉरी सासरी गेले, सासरी गेले, सासरवरून आता माहेरी इथे गावपळणीला आले, खास गावपळणीसाठी.
हां, माहेरी घरवाटी खास. हा, खास गाव पळणीसाठी. ओके ओके ओके.
पोपट पण असा, पोपट पण हा बघा, बंद हा, उघडू.
पोपट हा.
तर मंडळी, आजचा एपिसोड मी इकडेच एंड करतोय. achara गावपळणीविषयी आपण या व्लॉगमध्ये डिटेल्समध्ये माहिती जाणून घेतली. तर आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आवडला तर मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हो, तुम्ही बाय बाय.